तालापूर ग्रामपंचायत निवडणूक जाहीर झाली आणि सारेजण गडबडून जागे होत कामाला लागले. तालापूरपासून जवळच असलेली एक छोटी वाडी तालापूर गट ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट होती. या ग्रामपंचायतमधून वाडी वेगळी झाली आणि तिला पूर्ण ग्रामपंचायतीचाच दर्जा मिळाला. त्यानंतर प्रथमच वाडीची स्वातंत्र्य निवडणूक होत होती. गावातील मातब्बर व्यक्ती रामजी पाटील हे स्वतःचा पॅनल उभा करण्याच्या विचारात असतानाच गावातील एक तरुण जगनने गावातील लोकांची बैठक स्वतःच्या लहानशा घरापुढे आयोजित केली होती. बैठकीला माणसे जमलेली पाहून जगन म्हणाला, तर गाववाल्यांनो, आज म्या बोलवलं हाय त्यामागं एक कारण हाय. तुम्हाला ठाव झालंच असेल की आपल्या वाडीची ग्रामपंचायतीची निवडणूक लागली हाय. मी विचार केला हाय की तुम्हा सर्वांच्या तयारी असेल तर आपण बी एक पॅनल उभा करावा का? ग्रामपंचायतीची निवडणूक म्हणजे रामजी पाटील उभं राहतीलच की बापू? त्यांचं असं हाय, पाच सालात पाटलानं वाडीचा असा कोणताच विकास केला की ते सांगा. गट ग्रामपंचायत होती तेव्हा आपली वाडी लहान होती. आपल्या वाडीतील वाडीच्या नावानं आलेल्या समद्या योजना तालापुराला गेल्या. तालापूर वाडीच्या नावानं आलेल्या पैक्यातून गाव कोणतं सुधारलं तर तालापूर वाडीला असं काय मिळालं? असं सवतीसुभा काहून आसपरस आपण तेव्हा तालावर नाचलो. जगन, तालापूर म्हणजे मोठं गाव. बडे बडे लोक तिथे राहत्यात. त्यांच्या म्होरं पाटलांची डाळ शिजली नसल. कसं हाय बघ, मोठ्या डेरेदार झाडाखाली दुसरं लहान रोपटं वाढत नाही. दिसगणिक सुकत जाते. तसं नाही काका. पाटलांना आवाज का नाही उठवला? त्यांचं काही चाललं नसलं तर तेही वाडीतल्या लोकांना का नाही सांगितलं? आपण तालापूरला जाऊन भांडलो असतो. अरे भांडणानं काय इकास होतोय र? दुश्मनकी मात्र वाढते. भांडण म्हणजे काय मारामारी नाही तात्या. आपण समद्यांनी आवाज उठवला तेव्हा कुठं आपली वाडी गट ग्रामपंचायतीतून अलग झाली. आपण सारे याबाबत भांडत बसतो तेव्हा बी रामजी पाटील आले काय? नाही आले. आपल्या वाडीचा विकास करायला असा घुळमुळा माणूस चालायचा नाही. वाडीतून सात मेंबर निवडायचे हाईत. त्यात दोन बाया बी हाईत. मग तर लई झाक झालं राव. म्या असं ऐकलं हाय की रामजी पाटील त्यांचा पॅनल तयार करण्यात हाईत. त्यामागं पाटलांना पॅनल तयार करताना समद्या गावाला इचारायच पाहिजेत का नाही? म्हणून म्या ही मीटिंग बोलावली हाय. म्हणलं आपली बी माणसं फायनल करावी. आरं, सुखासमाधानानं राहणाऱ्या वाडीत दुश्मनकी करू नका. म्या कुठं दुश्मनकी करतोय काका? मै लय साल झाली रामजीमामा मेंबर हाईत. त्यांची काय कामं केली? तालापुराला चार-पाच खोल्या शाळेसाठी बांधल्या, पर वाडीला एक तर बांधली. तालापुराला पंधरा-वीस हापशे केले, वाडीला एक तर. औषधीला नळयोजना मंजूर झाली. वाडीसाठी तर झाली. कुठं तालापुराला बराबर हाय जगण्याचं. तालापुराच्या नाल्यातून पाणी बी वाहात लागतंय, तर वाडीत गटारगंगा पसरत्या. इथं महिना महिना लेट नसती तर तालापुराच्या नळ्या दिवसभरून चालूत. तालापुराच्या गुळगुळीत डांबरी रस्ते आणि आपल्या इथं हात हात खोल खड्डे. घरपट्टी मागायला मास्तर नेमानं यायचे. म्हणून आता माझा असा इचार हाय की या व्यक्ती उभं राहायचं. निवडून आलो की इकास कसा असतो तो त्या पाटलांना दाखवायचं. जगण्या, असं वार पेरू नकोस. रामजी पाटील लय मोठा माणूस हाय. वक्ता बेवक्ताला तोच धावून येतो. त्यापरी असं करा, ते काय म्हणतात ते विरोध न करता निवडणूक घ्या. म्या तयार हाय बिनविरोध निवडणुकीला. पर रामजी पाटील घटकाभर असं समजा रामजीमामा तयार झाले नाही तर आपण आपले मेंबर तयार करून ठेवू. ठीक हाय, तुमच्या मनाजोगतं होऊ द्या. पर एक ध्यानात ठेवा, दुश्मनी वाढवू नका तर मग संग जगा. जगण्या, पुढं काय करायचं? म्या काय सांगणार? च्यामारी. मैदानात उतरण्याच्या पहिलेच अवसान कळलं का? सात पिढ्यात दोन शिष्टा बायांशी. तवा पहिले बाया ठरवा. वाडीत कोणी हिरॉईन बाई नाही काय बाबा? तुला डोळा हिरॉईनकडं काऊन रं? आजकाल समदे हिरॉईनला तिकीट द्यायलेत ना. आपण काहून मागं राहायचं? गल्लीपासून ते दिल्लीकत तेच हाय. मग आपण बी तसंच करूया की अरे. आपली शांती का कोण्या हिरॉईनपेक्षा कमी हाय? शांती? ती ईशा. आरं, गावाचा इकास करायला ती का पाई आत्या? तात्या, गावाचा इकास करायला तशीच बाई पाहिजेत. म्हणजे? तात्याने विचारले. अहो तात्या, उद्या गावात साहेब आमदार खासदार आला की त्याच्या म्होरं इस्मायचं परोलोजन निघून खास दाराने जाणारी बाईच पाहिजेत. तर मग शांती ठरली का? ठरली. आता दुसरी बाई बघा. दुसरी? आरं, काखेत कळसा गावाला वळसा. मैना हाय की. एक शांती आणि दुसरी मैना.
वाडीच्या इकासाला चार चांद लागणार. आता गडी ठरवा. पहिलवान गजन. दुसरा सखा पैलवान. बायो! त्यो पहिलवान काह्यापायी? राजकारण म्हणजे काय कुस्तीचा आखाडा होय रं? आखाडाच हाय जी. समजा उद्या तालुक्याला मोर्चा न्यायची पाळी आली तर संग पैलवान गडी असला म्हणजे बरं. त्यांची चर्चा चालू असतानाच ग्रामपंचायतचा नोकर धापा टाकत तिथं पोहोचला आणि म्हणाला, जगन, जगनबाबू. तुमासनी रामजीमामानं बिगीन बोलिवलंय. समद्या गाव जमलंय. काय काम हाय रे? जगनने विचारले. मला काय ठाव नाय. म्या सांगखाम्या. चला जल्दी चला. जगन्या रामजी लय समजदार हायत. बलीव का नाही तुला? आता तूबी जास्ती ताणून धरू नकोस. पाटील देतील तेवढ्यात गुमानं घे. बरं बरं चला. असे म्हणत जगन निघाला. पाठोपाठ सारे पाठीराखेही निघाले. तो लवाजमा काही क्षणातच रामजींच्या घरी पोहोचला. त्यांना पाहताच रामजी म्हणाले, या या बसा बसा पाटील. कशापायी बोलिवलंस? तात्यांनी विचारले. तात्या, आपल्या वाडीची निवडणूक लागलीय. दोन दिवसात फारच फारम भरायचे आहेत. तव्हा म्हणलं गावातल्या जुन्या जाणत्या लोकांचा विचार घ्यावा. पाटील, हे ठीक हाय. त्या व्यक्ती वारं जरा निराळाच हाय. तरुणांसाठी पोरं म्हणतायत की पाटलानं पोरांना पुढे करावं. त्यासाठी तर मी समद्यांना बोलावलंय. ठीक हाय. मी माघार राहतो. कोण पुढे येणार हाय? पाटील, असं करा. वाडीला पहिला सरपंच म्हणून जगन्याला गुलाल लावा. जगन्या, तू तयार हायस काय? पाटलांनी विचारले. समदे म्हणत असतील तर मी तयार हाय. जगन म्हणाला. झालं तर मग. जगन्या सरपंच अन बाकी सहा माणसं माझी. रामजी म्हणाले. रामजीमामा, लय न्हाई, पर थोडं राजकारण मलाबी कळतंय. जगन म्हणाला. यात राजकारण ते कोणते? सरळ सरळ हाय की. नाही पाटील, नाही. जगन्याचंबी मेख हाय. मी सरपंच झालो तर बाकी मेंबर तुमचे असले म्हणजे कव्हाबी अविश्वासाचा ठराव आणून मला काढून टाकायची सोय केली हाय की. जगन बोलत असतानाच एक म्हातारा म्हणाला, सरपंच कुणीबी व्हा पर होणाऱ्या सरपंचाने एक कामाची हमी भरावी. ती कोणती? समोर बघा. मारुतीराया उघडा बोकडा बसलाय. ऊन पाऊस थंडी समदं सोसतोय. तव्हा त्याला कोला बिनविरोध सरपंच व्हायचं हाय त्याने मंदिरावर तारण घालावं. वा. काका, लय जोरदार नाटक हाय की. नाटक ते कसं काय? पाटील, समद्या गावाला ठाऊक हाय की जगण्या रातच्या भाकरीला जोमात हाय. निवडणुकीचं रंग उधळायला निघाला होय? मंग उद्या मतदारांनी पैसा द्यायला कोठून आणणार हायस? मी त्यासाठीच उभा राहणार हाय. एक मत विकू देणार नाही की विकत घेणार नाही. आरं, असं तुला न मला घाल कुत्र्याला करू नका. असं करा, रामजीमामांना सरपंच अन जगण्याला उपसरपंच करा. मेंबरचं म्हणाल तर एक बाई रामजींची अन दुसरी बाई जगण्याच्या गटातली घ्या. एक एक गडी दोघांचा घ्या अन राहिलेला एक मेंबर तो टॉस करून घ्या. नाही नाही, असं जमणार नाही. जगण्याची जास्ती माणसं घ्यावी लागतील. असा हट्ट करू नका. लय ताणून धरू नका. ताणून नाही. आमचं मंजूर नसल तर. जगण्याला मध्येच थांबवून रामजी म्हणाले. जगण्या, बोल तुला किती रुपये पाहिजेल? हजार, दोन, पाच, दहा हजार? बोल. रामजीमामा, ह्यो लिलाव नाही. ठीक हाय. आरशी गरमी हाय तर होऊन जाऊ द्या इलक्शन. तेची जागा त्याला दिसलच. रामजी पाटील रागारागाने म्हणाले. हा हा, दिसलच. नाही जिरवली एकेकाची तर जगण्या नाव नाय लावणार. जगन म्हणाला. पट फुकून फुकून टाकील एकमेकाला. म्हण सरपंच व्हायचं हाय. जा चालायला लागा. पाहतोच कोण उभे राहतंय ते. रामजी रागारागाने ओरडले. पाटील, आमचा पॅनल तयार हाय. म्हणत जगन त्यांच्या माणसांसोबत निघून गेला. कोण हायत रे यांची माणसं? शोध त्या जरा धाकून इंगा. रामजी चिडून म्हणाले. पाटील, जरा दमानं घ्या. आक्रोसास आक्रोसपणाची ही वेळ नाही. जे जरा करायचं ते थंड डोक्यानं करा. कायद्याच्या चौकटीत बसला असं. कुणीतरी रामजींना समजावले. बरोबर हाय. आता हात फार तर गंमत असे म्हणत रामजींनी फोनवर आकडे जुळवले. फॉर्म भरण्याचा दिवस उजाडला तशी वाडीत निराळीच धांदल सुरू झाली. आर जा, त्या मोहिनीला आण. शांतीला बोलवून आण. नखरा करू नका म्हणून सांगा. फॉर्म भरायला जायचं हाय. नाचाच नाचायचं नाही. पैलवान बी कुठंवर आलाय ते बघा. जगण्या, मला शोधायची गरज नाही. मी एक सांगायला आलो की मी काही फॉर्म भरणार नाही. पैलवान हाय म्हणलास तू. फॉर्म भरणार नाहीस? पर कामून? जगण्या, भल्या सकाळीच पाटलांची माणसं आलती.
फॉर्म भरशील तर याद राख, तुकडे गावायचे नाहीत असा दम करून गेलेत. पंचक्रोशीतील कुस्तीचे फड गाजवणारा पैलवान थरथर कापत म्हणाला, जगनबाबू, इलक्शन कव्हा हाय हो? मै महिन्याचं दोन तारखेलाच घोटाळा झाला की राव. दोन मेला तर म्ह्या लग्नाची तारीख धरली हाय. मग त्यात काय झालं? पुढे ढकल की तारीख. कसं जमायचं? पत्रिका छापल्यात अन मूळ बी धाडलीस. जगण्या, आरं असं कर की, सायबाला कायबाय खारीमुरी देऊन इलक्शन जरासं पुढं ढकल की. पैलवान बोलत असताना जगणे निवडलेले दुसरा उमेदवार म्हणाला, म्ह्याबाई बी दुसरा माणूस बघा राव. का रं बाबा? त्याचं असं झालंय, पिढ्यानपिढ्या रामजीमामांकडे गिरवी असलेली माझी जमीन पाटलानं समदं कर्ज नील करून माझ्या ताब्यात दिली. कसा कागुतबी केला हाय. बरं, असं हाय काय? आजूक कुणाला काही सांगायचं हाय काय? जगनने विचारले तसे देशमुख म्हणाले, कसं सांगू जगन, पाटलानं म्ह्या नातीचं सोयरीक तेच्या पुतण्यासाठी पक्की केली. रातीच लगीनबी धरलंय. असा डाव खेळलात का पाटील? बरं, म्या इलक्शन लढणारच म्हणजे माणसं फोडताय काय? बघतो आता एकेकाला. जगण्या, आजूकबी येल हाय माझं ऐक. राजकारण येड्यागबाळाचं काम नाही. सरपंच सोड पर उद्या उपसरपंच तर होशील. जाय, पाय धर रामजीमामांचे. नाही, ते जमणार नाही. सरपंचच होणार मी. आण ते फॉर्म. असे म्हणून जगनने फॉर्म हातात घेऊन त्यावर सरसरी नजर टाकत म्हणाले, ते फॉर्म भरायचे कसे? द्या. समदं मोसळ केरत. भरता येईना फॉर्म अन निघालाय सरपंच व्हायला. कुणीतरी म्हणालं आणि तिथे खसखस पिकली. गावात पहिलेच इलेक्शन होतं. कोणालाबी फॉर्म भरता येईना नाहीत. आरं रामजीमामांच्या प्लॅनचे फॉर्म कोण भरतंय ते बघा बरं. जगन बोलत असतानाच जगनच्या घरासमोरून एक वकील जात होते. त्याला पाहताच जगनला काहीतरी सुचले. जगन त्या वकिलाकडे धावत जाऊन म्हणाला, साहेब रामराम. एक काम होतं. इलक्शनचे फारम भरायचे होते. त्यात काय हाय? रामजी पाटलांच्या गटाचे फॉर्म भरायचे आहेत. त्यांच्याकडेच जातो पहिले. ठीक हाय. तसे म्हणत जगनने त्यांच्या कानात काहीतरी सांगितले. ते ऐकून मुरक्या मुरक्या हसत वकील निघून गेले. वकिलाच्या भेटीने आणि कानगोष्टीने आनंदित झालेल्या जगनने ताबडतोब दोन एकर शेत गहाण टाकले. रामजींनी फोडलेल्या माणसांच्या जागेवर दुसरे माणसं निवडून सर्वांना नजरकैदेत ठेवल्याप्रमाणे घरातच ठेवले. थोड्या वेळात रामजी पाटलांकडून मोठ्या खुशीत परतलेले वकील म्हणाले, चला आता तुमचे फॉर्म भरूयात. प्रथम महिला उमेदवार स्त्री मुक्ती. ते तसे म्हणताच मैना पुढे आली. तिला पाहताच वकिलांना आश्चर्याचाच धक्का बसला. हसत हसत त्यांनी विचारले, वहिनी, सांगा तुमचे वय. हसत लाजत मैना म्हणाली, लिहा की वीस बावीस वर्षं. वकिलांनी विचारले तसे मैना मान हेलावत म्हणाली, लय होतंय का? मग लिहा पंधरा सोळा. अहो, तुमचं वय यादीत चाळीस लिहिलंय. चाळीस नाही हो, लय झालं. बरं पंचवीस लिहा. पण यादीत वय टाकलंय कुणी? त्या मास्तरड्यानं यादी केली ना. थांबा, ये म्हणावं मग सांगते. काही वेळात दोन्ही गटाचे फॉर्म भरून वकीलसाहेब बॅग छातीला धरून कारमध्ये बसून निघून गेले. त्यांच्या पाठोपाठ रामजी पाटलांचा गट तर त्याच्या पाठोपाठ जगनही त्यांच्या पाठीराख्यासह तालुक्याच्या दिशेने निघाले. तालवाडीत निवडणुकीचे वारे वाहू लागले. दोन गटाने चर्चा करू लागले. शांता मैनाकडे लोकांची रीघ लागली. जगन त्याच्या लोकांनी गावात फेरी मारून लोकांशी चर्चा करताना प्रचारात आघाडी घेतली. त्या मानाने रामजी पाटलांच्या गोटात शांतता होती. त्यांचं अवसान गळालं अशी समजूत करून येऊन जगनच्या गटात उत्साह पसरला. निवडणूक जिंकल्याच्या आनंदात सारे नाचतच असतानाच वाडीतलेच जुने जाणते लोक म्हणाले, सावधपणे म्हणू लागले. असं माकडावानी नाचू नका. त्यो रामजी हाय. कवा तिरकी चाल खेळल याचा पत्ता लागायचा नाही. मामा, आता चालबील इसरा. जगनचा साथीदार म्हणाला. चर्चेचर्चेत मध्यरात्र झाली. तरीही जगनकडे बैठक चालूच होती. कुणीतरी म्हणाले, आता समदेच होईल तर ते चित्राचं ठरलंय की. उद्या फार्मांची छाननी हाय तर उद्याचा दिस थांबा की. छाननीत काय होणार? आपले माणसं आन फार्मबी फिट हाईत. फार्मबी येड्यागबळ्यानं नाहीतर वकिलानं भरलेत. त्यात ठरवायचं काय? शांतीला ब्या आंबा योक, नाही तर दोन आंबे. कुणीतरी म्हणाले आणि त्यावर पिकलेला खसखस थांबते न थांबते तोच दुसरा म्हणाला, मैनीला द्या राघो चोचीत चोच अडकलेली. जगण्या, तू घे बाबा छत्री, सरपंच झाला तर तारस, तर नाही तर छत्री धरशील मारुतीच्या डोक्यावर. आणि सखारामला द्या कंदील, रात्रभर गावात हिंडेल, उजेड तर पाडेल. अशा गप्पा टप्पा करतानाच रात्री उशिरा बैठक संपली आणि सारे घरोघरी परतले. दुसऱ्या दिवशी निवडणूक लढवणारे दोन्ही गट लव्याजम्यासह तालुक्याला पोहोचले. तिथे एका एका गावाची छाननी चालू होती. बरेच गट त्यांनी ठरवून भरलेला मुख्य फॉर्म कायम राहिल्यामुळे आनंदाने घोषणा देत तर काही गटातील प्रमुख उमेदवारांचे फॉर्म बाद झाल्यामुळे नाराजीने मान खाली घालून बाहेर पडत होते. काही गावातून बहुतांश उमेदवार बिनविरोध निवडून आले असले तरीही काही उमेदवारांच्या हट्टीपणामुळे केवळ एक जागेसाठी निवडणूक घ्यावी लागत होती. तालापूरसारख्या मोठ्या गावाची निवडणूक बिनविरोध झाली होती. छाननीसाठी येताना तालापूरकरांनी कुणाकुणाचे फॉर्म मागे घ्यायचे ते ठरवून त्याप्रमाणे ते सारे फॉर्म मागे घेतले. रामजी आणि जगण्या त्या दोघी गटांचे दोन तहसीलांच्या पटांगणातच एकत्रच बसले होते. निवडणूक बिनविरोध झाल्यामुळे तालापूरचे भावी सरपंच आणि इतर लोक वाडीचे लोक बरेच बसले होते तिथे आले. भावी सरपंच म्हणाले, पाटील, वाडीची पहिलीच निवडणूक आहे, बिनविरोध करायला हवी होती. तसं नाही सरपंच, माजलेल्या बैलाची मस्ती रग जिरवायचीच लागते. हा हा, समजलंच कुणाची रग जिरवणार आहे ते. जगन वेगळ्याच मस्तीत म्हणाला. जगण्या, तुहे दोन मेंबर फोडले रे. मैना शांतीकडे बघत रामजी म्हणाले. रामजीमामा, तुमच्या जीपीत आले हाय तर फॉर्म तर आमच्याकडूनच भरले आहेत की? तर मग तुमच्या इचारकी आजच्या कागणाला आरसा कशाला? रामजीने विचारले. व्हय गं, सांगा जरा तुम्ही कोणाच्या पार्टीत? जगनने विचारले. जगन, आमचा काय बी पैसा फेकल त्याचीच रात्र. मैना ठसक्यात बोलत असतानाच पुकार झाली.
तालवाडीची छाननी सुरू झाली सुरू होत आहे. दोन्ही गटांचे लोक लगबगीने कार्यालयात गेले. त्यांना पाहताच अधिकारी म्हणाले, प्रथम महिलांनी महिलांची छाननी. काढा महिलांचे फॉर्म काढा. कारकुराने दिलेल्या फॉर्मवर एक नजर टाकून शांता मैनाकडे बघत साहेब म्हणाले, हे काय? दोन्ही गटांकडून तुम्हीच दोघी? हे ऐकून रामजी आणि जगनने एकमेकांकडे आश्चर्याने पाहिले. हे कसे आपल्या लक्षात आले नाही? हा प्रश्न दोघेही स्वतःलाच विचारत होते. ते काही बोलण्यापूर्वीच शांता आणि मैना तोंडावर पदर लावून म्हणाले, जी जी, होय जी, तुमचे दोघां दोघींचेही फॉर्म रद्द होत आहेत. हे ऐकून त्या दोघीही अनेक दोघींसह अनेकांनाही विचारले, क का काम असे का? त्यांचं काय झालं? यादीमध्ये नाव आहे शांताबाई, पण फॉर्ममध्ये सांताबाई असे लिहिले. फॉर्ममध्ये मैनाबाई लिहिले आणि नाव यादीत मैनाबाई असे लिहिले आहे. शिवाय शांताबाई यादीतील वय तीस तर फॉर्ममध्ये चाळीस टाकले. ते शांताबाईंचेच तेच मैनाचेच. त्यांचे मतदार यादीनुसार वय अठ्ठावीस तर फॉर्ममध्ये अडतीस वर्षे टाकले आहेत. म्हणून ह्या दोघींचेही फॉर्म रद्द करण्यात येत आहेत, अधिकारी म्हणाले. त्यावर कुणी काही बोलण्यापूर्वीच तेच अधिकारी पुढे म्हणाले, आता बाकीचे फॉर्म कुणाचे आणि काही ऑब्जेक्शन? मैना शांतपणे दिलेल्या धोबीपछाडामुळे सारेच जणू शून्यावर बाद झालेल्या फलंदाजाच्या मनस्थितीत होते. कुणी काही बोलणार त्याआधीच अधिकारी म्हणाले, ठीक आहे, तुमचे कुणाचे काही अपेक्षा नसतील, परंतु आमचे आहेत ते हे रामजी पाटील गटाचे फॉर्म. यापैकी एकाही उमेदवाराचे लिंग म्हणजे स्त्री का पुरुष लिहिलेले नाही. अहो मायबे, ते समदे असे असतील, कुणीतरी टाळी वाजवत म्हणाले आणि जगनच्या सहकाऱ्यांमध्ये जिंकण्याची आस निर्माण होत होत असतानाच अधिकारी पुढे म्हणाले, रामजी पाटील, तुमचा काही आक्षेप? एक नाही, पाच ऑब्जेक्शन आहेत. निवडणुकीपूर्वी कागदोपत्री झालेल्या पराभवामुळे चिडलेल्या पाटील म्हणाले, जगनचे वय फार मात्र एकोणचाळीस तर यादीमध्ये तीस वर्षे. ह्यावर बघा. सखाराम जमातीचा असून त्याची जात मराठा लिहिलेली आहे. क्षणभर थांबून रामजी पुढे म्हणाले, तुकाराम कडे ग्रामपंचायतीचे सतराशे साठ रुपये बाकी आहेत. हे ते प्रमाणपत्र. ऑब्जेक्शन ह्यावर. पुन्हा तेच एस बी राकेश शीटवर मराठा माणूस. ह्या चार उमेदवारांची नावे यादीतच नाहीत. बरोबर आहे रामजी? पाटलांनी घेतलेले सारे आक्षेप बरोबर होते.
अशा रीतीने दोन्ही गटातील सारे फॉर्म हेटाळण्यात येत आहेत. बाहेर साहेब बोलत असताना जगन म्हणाला, प प पण साहेब, हे बराबर नाही. जगनला अडवत अधिकारी पुढे म्हणाले, हे पहा, ही तुमची वाडी नाही. मी नियमानुसार निर्णय दिला आहे. साहेब, होय, तुमचा डाव हाय. मबी कोर्टात जाईन. जा, कुठेही जा. परंतु आता याक्षणी मला पोलिसांची मदत घ्यावी लागेल. साहेबांचे वाक्य पूर्ण होण्याआधीच ती खोली रिकामी झाली होती. विजय कुणाचा, पराभव कोण झाले अशा वेगळ्याच परिस्थितीत बाहेर पडलेले दोन्ही गट तहसीलच्या प्रांगणात उभे राहिले. जगन मनाशीच विचार करीत होता, हे काय झाले? रामजींच्या गटाचे समदे फारम चूक भरण्यासाठी म्या त्या वकिलाला चार हजार रुपये दिले अन त्यानं समदेच फॉर्म चुकवले. कायतरी काळंबेरं हाय. दुसरीकडे रामजी पाटीलही मनाशीच संवाद साधत होते. हे काय झालं? जगण्याच्या गटाचे समदे फॉर्म चूक भरण्यासाठी मी वकिलाला आठ हजार रुपये दिले होते. कुछ तो काला है. जगन आणि रामजी दोघेही एकमेकांचे पाय ओढत असतानाच दोघेही साफ उताणे पडले होते. त्यासाठी दोघांकडून सुपारी घेऊन वकिलांनी दोघांचीही घरे पेटवून दिली होती. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर मला चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.